शेतकऱ्याला कोणी वैकत नसते, पण जरांगे पाटील साहेब, आता म्हणसान साहेब का म्हणून, साहेबांच्यामुळं मी ओळखायला लागलो, लोकांच्या नजरेत दिसायला लागलो, कारण त्यानं मला फेमस केलं. मी त्यांच्या विरोधात नसतं बोललो तर त्या लोकांनी मला व्हिडिओ मला व्हायरल नसतं केलं. धन्यवाद जरांगे पाटील, तुमच्यामुळे मी फेमस झालो. पण सॉरी, मला माफ करा, माझी गलती झाली की मी तुम्हाला वाईट बोललो. माफ करा मला, गलती झाली माझी, गलती झाली माझी, मला माफ करा प्लीज. मला असं बोलायचं नव्हतं, पण मी चुकून बोललो आणि माझा व्हिडिओ एडिट केला एका जणांनी. चांगलं चांगलं जे बोललं ते हाकलून काटून टाकलं, वाईट वाईट बोलणं ठेवलं. त्या कारणामुळं माझा मराठा बांधवांना राग आला असेल माझा, मला माफ करा. एक कानाखाली मारून द्या बा, लहान भाऊ आहे तुमचा, मोठा भाऊ मारला तर चालते, काही टेन्शन नाही आहे. लहान भाऊ आहे, लहान भाऊ मार खासाठीच असते, मोठा भाऊ मारतच असते. कारण कसं आहे, तुम्ही वडीलसारखे आहे माझे मोठे भाऊ, त्याच्यानं मोठा भाऊ कायले म्हटला जाते, वडिलासारखा असतो, बरोबर नाही काय? माझी आई मला हात मारते, माझ्या भावाने मला मारलं होतं, कारण मोठा आहे तो, मारू शकते, वडिलाची जागा कोणी घेऊ शकत नसते. म्हणून सांगतो, मोठा भाऊ वडील असतो. त्या कारणामुळं माझी चूक झाली, लहान भाऊ चुकत नसते काय? रागा रागा त्याच्या भारत असं झालं. जरांगे पाटील, मी तुमचा एवढा फॅन आहे, एवढा फॅन आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी तुम्हाला 5-6 वर्षापासून नोटीस करून राहिलो. माझे मराठा बांधव मित्र आहे, भरपूर आहे, मराठवाड्यात राहतात. ते 90%नं 70%नं नोकऱ्या लागून राहिले, ते शेती करून राहिले माझ्यासारखे. त्याचे फोन मला येतच असतात, आम्ही बोलत असतो. ते सांगतात मले, सांगितल्यावर मले म्हणते की दादा असं होऊन राहिलं का तसं होऊन राहिलं, आता आमचा जरांगे पाटील असं आहे तसं आहे. तर अशा आहे ना, त्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांदा उपोषणाला बसले, त्यावेळेस असं वाटलं की GR म्हणजे गांजर दिलं, म्हणजे तुम्हाला बा कागद देऊन उठून दिलं, उपोषण मोडून टाकलं तुमचं. माझं असं म्हणणं आहे, उपोषण एवढं मोठं म्हणजे माझा मराठा समाज एवढा गोरगरीब इथला आझाद मैदानावर आला, कसा आला कसा नाही मला काही ठाऊक नाही. कुणाजवळून कर्ज घेऊन आला, कोणी बायकोची पोत मोडून आणते, कोणी व्याजानं पैसे काढून आला, कोणी फुटपाथवर झोपून राहिला, कोणी कायच्यावर झोपून राहिला. विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि त्या माणसानं आपल्याला GR दिला, GRच्या नावानं गांजर दिलं आणि तुम्ही उपोषण सोडलं म्हणजे काय, माझ्या मराठा बांधवाच्या काळजाशी खेळत आहे ना मग लोक. देवेंद्र फडणवीस काळजावर खेळत आहे ना. आणि मग समजलं का बा OBCमधून आरक्षण भेटलं, मला बरं वाटलं. आणि मला असं म्हटलं बरं, विरोधी पक्षी मला फोन करायला लागले, कमेंट करायला लागले का तुला मराठात घुमू देणार नाही, महाराष्ट्रात घुमू देणार नाही, जीव घेऊन टाकन, हे घेऊन टाकन. म्हणजे अरे मी कोणाच्याच जातीबद्दल कोणाच्या धर्माबद्दल बोलत नाही, कारण मी बाबासाहेबाचं संविधान आहे माझ्यापाशी, बाबासाहेबाचा लेकरू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा लेकरू आहे. मी जातीवर कधीच बोलत नाही, कारण सगळ्याच्या जाती स्वतःच्या प्याऱ्या असते. जात म्हणजे एक प्रकारची माया आहे, आहे नाही काय? कारण आपल्या जातीवर कोणाला अभिमान असते.
तो मांग असो, महार असो, कोणी पण असो, जातीवर असते. त्या कारणामुळं मी क्षमा चाहतो तुमची, हात जोडून विनंती करतो. आणि माझा जो व्हिडिओ आहे एक वाईट केलेला व्हायरल, वाईट व्हिडिओ व्हायरल करू नका माझे, चांगले व्हिडिओ व्हायरल करा प्लीज. माझ्या आयडीवरून व्हिडिओ उचलत नका जातो यूट्यूबवरून. मी इंस्टाग्रामवर काम करत नाही, मी व्हिडिओ यूट्यूबवरच बनवतो. काहून? कारण माझी फॅमिली इथं आहे. मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवत नाही, समजला का? बघा पूर्ण व्हिडिओ हा. जय जवान, जय किसान. दादा, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी चाललो फवारा माराले दादा, बघू शकता. जय भीम, जय शिवराय. आजकाल हे दुनिया अशी आहे, लोक चांगले व्हिडिओ व्हायरल करत नाही, वाईट व्हिडिओ लवकर व्हायरल करते. कोणी कोणी वाईट व्हिडिओ व्हायरल करून फेमस होते, कोणी चांगले व्हिडिओ करून पण फेमस होते. पण लोकांना मले चांगला व्हिडिओ तो व्हायरल केला नाही, पण जरांगे पाटलाचे व्हिडिओ मी बनवले होते, ते व्हिडिओ ना फेमस केले. माझे व्हिडिओ इंस्टाग्रामवर मला माहीत नाही. सांगा, विचार करायची गोष्ट आहे, कारण की मी इंस्टाग्राम यूज करत नाही. तर बघा, विचार करा, चांगले व्हिडिओ कोणी फेमस करत नाही, चांगल्या व्हिडिओत, वाईट व्हिडिओमध्ये करते. म्या जरांग्याबद्दल थोडंसं काय, थोडं वाईट बोललो काय, गरम थोडं झालो काय, तो व्हिडिओ मिलियन लोकांना पाहिला. तो व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, आयडी दाखवतो, सगळं दाखवतो. लोक त्याच्यावर कमेंट करून राहिले, शिव्या देऊन राहिले मला, असे करून राहिले, तसे करून राहिले. मला भलं बेकार वाटून राहिलं राजू. आता मी वावरात आलो फवारा माराले, ते आयडी दाखवतो, सारं दाखवतो तुम्हाला. सांगा येले, याचं गाव कुठं आहे, याचं घर कुठं आहे, काय कुठं आहे, मारायला येतो, येले येतो, तेले येतो. हां, जेव्हा मला समजलं GR भेटला, GR भेटला, आणि मी 2-3 वर्षापासून मी नोटीस करून राहिलो होतो जरांगे पाटलाले. मी त्याचा खूप फॅन होतो, खूप फॅन होतो, असा फॅन होतो तर सांगूच शकत नाही तुम्हाला. कारण पहिल्यांदा सक्सेस नाही भेटलं त्याला, त्याईले. तर मग मी म्हटलं दुसऱ्यांदा फेमस आता भेटणार मराठा समाजाला आरक्षण, कारण तसंही OBCमध्ये 70% आरक्षण त्याचंच आहे, 20% राहिले, 20%ला आरक्षण पाहिजे फक्त. आणि हे लढून राहिले 20%साठी, आहे नाही काय? असं आहे ते. पण हे कोणाला समजन, पण जाऊ दे, आपल्याला विषय तो नाही आहे. पण मला असं व्हायरल केलं तर सांगू शकत नाही. बम लोक वाईट वाईट कमेंट करून राहिले, बम लोक हे असे करून राहिले. तो बहादर म्हणजे एक त्यानं मस्त एडिट केला, चांगले चांगले जे बोललो ते कट केलं, वाईट जे बोललो मस्त एडिट केला तो आणि अपलोड केला. सांगा, पूर्ण व्हिडिओही नाही केला, 30-40 सेकंदाचा केला, 2 मिनिटाचा केला. पण तो कसा केला, वाईट शिव्याचा व्हिडिओ केला आणि चांगलं जे बोललो त्याचा व्हिडिओ केला नाही. मग या जमान्यात चांगलाचा काही उपयोग नाही आहे आणि जो खरा बोलतो त्याचा काही उपयोग नाही आहे. फक्त इथं चोपडेपणा चालू करावा लागते आणि वाईट बोला लागते, है ना? चांगलं बोलावं लागते कोणाही संग, ते कसंही असो, तो खरा असो, वाईट असो, कोणीही असो, तो त्या संग तो त्यांना काही करो ना, त्या संग त्याले चांगलं बोलावं लागते, म्हणजे त्याच्या चापलुशापणा करावं लागते. अरे दादा, जरांगे पाटीलचा एवढा फॅन होतो मी, एवढा फॅन होतो, सांगतो तुम्हाला. त्या माणसाला मी 4-5 वर्षापासून नोटीस करून राहिलो. तर मी म्हटलं, ह्या एवढा माणूस, बारका चिरका माणूस, तिच्या संग एवढा मोठा पुरा मराठा त्याच्या माटीशी आहे, तर हा माणूस किती खतरनाक आहे बा. हे जायटं जुयटं आणि मा मंदात येऊन राहिले, किती खतरनाक असन म्हटलं हा, पहा बरं म्हटलं. आणि तसं आपले बाबासाहेब आंबेडकर सगळ्या समाजाला घेऊन चालत होते. हा माणसानं सगळ्या समाजाला तर घेऊन नाही, पण आपल्या समाजाला घेऊन चालला. माझ्यासाठी तो संघर्ष योद्धा आहेच, असं काही नाही. पण असे बहादर का माया वाईट व्हिडिओ एडिट केला, चांगला व्हिडिओ ठेवला, त्याच्यातले शब्द चांगले ठेवले, काढले आणि वाईट व्हिडिओ एडिट केला आणि तो इंस्टाग्रामवर टाकला. काल म्या सर्च करता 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 तो व्हिडिओ पाहिला. पाहिल्यावर तो गेला मिलियननं. माय बिन म्हटलो, मिलियननं व्हिडिओ गेला तो. मिलियननं व्हिडिओ गेला तर गेला. मग विचारात पडलो मी त्या, आणि त्यात लोकांचे कमेंट वाचले, सांगायले मारतो मी, हे न ते, हे ते. आता तो व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच होतं का दुसऱ्यांदा जरांगे पाटील उपोषणाला बसले तेव्हा त्यांच्या आधी GR दिला, 4 दिवसात उठून दिलं. माझं असं म्हणणं होतं, GR नव्हतं द्यायला लागत, डायरेक्ट डायरेक्ट सरसकट आरक्षण पाहिजे होतं त्याले. हे माझा विचार चालू होता. पण काय झालं का गांजर दिलं, सोशल मीडियावर मी व्हिडिओ बघितले, गांजर दिलं, आता आरक्षण भेटत नाही. माय भला जीव कावला. म्या म्हटलं गोरगरीब आपला मराठा समाज, माझे मित्र पण आहे मराठा बरं, त्याच्यात मराठवाड्यात राहते. तर पुरं मी त्याची परिस्थिती पाहिली, मला त्याचे फोन येते, म्हणून ते युवराज नोकरीत लागून नाही राहिलो, शेती करून राहिलो. माझा मित्र 90-90% कमावणे, 90-90%, 95% कमावणारे माझे मित्र हे बिचारे शेती करून राहिले आणि ती मराठा समाज आहे बरं. पण मी म्हटलं, अरे बेकार झालं म्हटलं राजा. तर मग म्हटल्याबरोबर माझा जीव भला गरम झाला. मी म्हटलं, एवढा मोठा गोरगरीब समाज, मराठा समाज तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही उपोषण आताही सोडलं. मग गरम झाल्याबरोबर मी बोललो, गरम गरममध्ये बोललो तर बोललो, ते लोकांना लय आवडलं. म्हणजे विरुद्ध पक्ष आले, विरुद्ध जातीले म्हणा, कोणाले म्हणा, असं अमुक लोकांना लय आवडलं ते, अमुक लोकांनी केलं ते व्हायरल.
आणि एवढा मी शेतकऱ्याबद्दल मागण्या सांगतो, माझ्या शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करा. माझ्या शेतकरी बाप मरून राहिला महाराष्ट्रातला कर्जाच्या पायी, GSTच्या पायी मरून राहिला, मालाला भाव नाही भेटून राहिला. मजूर लोक बिचार स्वतःचे भाव सांगू शकते नाही, मी ह्या मजुरीने येईन कामाले, पण माझ्या शेतकरी बाप नाही सांगू शकत. ह्या व्हिडिओ तर व्हायरल करत असतं नाही, मनातल्या भावना माझ्या सांगतच नाही. शेतकरीबद्दल, माझ्या बापाबद्दल कोणी बोलत नाही. जाती जातीमध्ये डायरेक्ट सोशल मीडिया वळला आहे. आणि हे लोकायले जाती जात लय आवडते, आणि त्याच्यानं हा माझा व्हिडिओ केला व्हायरल. मी दाखवतो तुम्हाला, ID दाखवतो, सगळं दाखवतो. मग विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि तो मला दुसऱ्या दिवशी कळला का नाही साला आपण गलत केलं, तर मी व्हिडिओ बनवला, शांततेनं व्हिडिओ बनवले. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही म्हटलं ना का रे बा तुम्हाला धोका दे कोण हे दिलं काय, कोणी धमकी दिली काय, मराठ्यांनी धमकी दिली? मला कोणी धमकी नाही दिली. मी विचार केला या गोष्टीचा की मी वाईट केलं हे, तर मी माफीनामाही मागितला, माफीचा व्हिडिओ बनवला. ह्या गळानं मस्त व्हिडिओ व्हायरल केला, व्हिडिओ गेला मिलियनवर. लोक शिव्या देऊन राहिले, हे देऊन राहिले, हे मला बरं वाटून नाही राहिलं, कारण मी बिना शिव्या द्यायच्या गोष्टी करतच नाही. मी शिव्या द्यायच्या गोष्टी करत नाही. माझे विचार बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहे, तथागत गौतम बुद्धांचे विचार आहे माये. हां, माय कादंबरी आहे, कविता संग्रह आहे माये. माय PhD करणार होतो, MA झाला आहे माय, PhD करणार होतो. हां, प्रश्न हा पडून राहिला की लोक वाईट व्हिडिओ व्हायरल करते, तरी मी शेती करून राहिलो. मी शेतकरी आत्महत्याग्रस्त झालेला पोरगा आहे. माझे दोन्ही भावानं, तिन्ही भावानं आत्महत्या केली. मी स्वतः एकटा त्याच्या घरचा आहे. विचार करा तुम्ही, मी किती भोगलो असं, विचार करा बरं. म्हणून मी शेतकऱ्याच्या मागण्या मानून राहिलो. मा घरी तर 2 एकरच वावर आहे. मागं आता सरकारचं कर्ज नाही आहे, काही नाही आहे. मी घेतलंच नाही, कारण मला सरकार देतच नाही. मला उठून मला बँकेत उभं करतच नाही, कारण की 2 एकरवाल्याला कर्ज कोण देणार हो? कोणीच देत नाही. आणि ते वावर खडलं म्हणजे हे खडलं वावर आहे, पिकत नाही. हां, तरी लावतो, 40,000 लावतो, 20,000 हाती घेतो. मग विचार करायचं ती गोष्ट नाही का? शेतकऱ्याच्या मागण्या तुम्ही पूर्ण करत नाही. जाती जातीचे आरक्षणासाठी सगळा सोशल मीडिया, सगळं नेटवर्क मार्केटिंग, सगळं जे चॅनल मायनस सगळे लोक तिकडेच वळले आहे. शेतकऱ्याचं काय होऊन राहिलं? पयाट्या पा, झाटझाटभर पयाट्या दिसून राहिल्या असेल तुम्हाला. हे पयाट्या, हे पयाट्या, इले फुलं नाही, पाते नाही, काही नाही, पाहून राहिले असेल, पाहून घ्या. घ्या पयाट्या पा, हे दिसून राहिले तुम्हाला. इले फूल नाही, पातं नाही, बोंड नाही, काहीच नाही. आ, काहीच नाही. सांगा, आता हे सप्टेंबर ऑक्टोबर महिना येईन, आता सरत आला ऑक्टोबर, सप्टेंबर महिना सरत, ऑक्टोबर महिन्यात तर कापूस येत जाय, येत जाय ना भावात, विचार करा तुम्ही, येत जाय ना कापूस. आता कापूसही येत नाही, काय माहीत बोंडअळी येईन काय त्याच्यावर, काही गॅरंटी नाही का कापूस घरात येईन, लागलेला खर्चही निघत नाही, काही निघत नाही. लोक म्हणते मग शेती करता कायलेच, त्याच शेती सोडून नोकऱ्या करा. अरे दादा, नोकऱ्या करन आणि शेतीचं इकडं कोण पाहीन? शेती केली नाही तर उपाशी मरण ना तुम्ही, जगाले कोण पालन? आमची कोण नोकऱ्या करणं नाही होत, आम्ही शेतीत राबू शकतो, कारण शेती आमची माय होय, ते पिको का नाही पिको, कारण आमच्यामुळं लोकांचे घरं चलते राजा, मजूर वर्गाचा घर चलते, चार चाकी लोकांच्या घर चलते, टेम्पोवाल्याचे घरं चलते, कीटकनाशकचे दुकान आहे ना, औषधचे, त्याचे घरं चलते आमच्या यानं. आमच्या यानं बाजार भरते. आम्हीच नसलो, आम्हीच पिकवलं नाही, बाजारे भरत नाही, मजुराला कामच नाही भेटत, मजूर सगळे बेरोजगार होऊन जाईन. मग सांग तू विचार कर, आम्ही शेती सोडली तर, म्हणजे त्याच्यातही विचार करतो आम्ही दुसऱ्याचाच का जाऊ दे बा. हां, सरकारनं GST एवढी लावली की सांगू शकत नाही. आता मी एक ग्लायशल आणलं, हे बघा, 450 रुपयाचं ग्लायशलची शिशी आणली. हे शिशी पहिले 350 रुपयाची होती, 100 रुपये GST घेते. विचार करा, विचार करा ती गोष्ट नाही काय, लुटण्याचा धंदे चालू आहे. ह्या व्हिडिओ नाही व्हायरल करणार तुम्ही आता, नाही नाही, कारण हा शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे, हा काय करा ना, जातीवादीचा थोडी व्हिडिओ आहे, आहे नाही काय, हा नाही करणार. आणि माझा व्हिडिओ हा व्हायरल करून टाकला बिनफालतू, काही गरज नाही, काही नाही. हा, अरे बा, चुकून व्हिडिओ बनला तो माईकून, गलती होतच असते, आता नाही बनणार नाही. अरे चुकून झाला, चुकून, माफ करा, सॉरी, गलती झाली, नाही करणार. कारण की जरांगेबद्दलही मला अभिमान आहे, कारण एवढा मोठा समाज तो घेऊन चालून राहिला. हां, त्यावेळेस काय झालं तर त्यावेळेस मला असं वाटलं की समाजाला गुमराह केलं, पण गुमराह म्हणजे कसं तेच ना, कारण हेच आहे, GR म्हणजे गाजर आहे म्हणे. हां, तुम्ही विचार करा नाही जोगती गोष्ट नाही काय, विचार करा जोगती गोष्ट नाही काय. माया बिनफालतू तुम्ही व्हिडिओ व्हायरल केला वाईट. अरे चांगला व्हिडिओ व्हायरल कर ना माया, मी चांगले व्हिडिओ बनवतो ना, काहून शेतकऱ्याबद्दल व्हिडिओ बनवतो मी, देवेंद्र फडणवीसले मी बोलतो, काहून असं शेतकरीच का मरून राहिला? आ, तुम्ही आरक्षण सगळ्याला भेटलं पाहिजे म्हणते, आरक्षण सगळ्याला भेटलं पाहिजे, मग शेतकऱ्याचं काय? आ, शेतकऱ्याला तुम्ही कमी करून का कमी पडू देऊन राहिले? बराबर करणार शेतकऱ्याला. कसं करू शकणार तुम्ही? जो पाळणारा आहे तो मरून राहिला, खाणारा ढेरी पोकून राहिला. आ? अरे स्वतःचे शेतकऱ्याचे लेकरं राजे शेती करत नाही ना, लाजा वाटते ना त्याले शेती करण्याची, कारण आहे ना त्याले. अरे त्याचं लग्न नाही होऊन राहिलं, 35-35, 40-40 वर्षाचे घोडे होऊन राहिले ते. हे दाखवणार नाही तुम्ही लोकायले, हे नाही दाखवणार, काहून नाही? अरे तुम्हाला दाखवायचं काय आहे? जातीवाद, जाती जाती संग भांडणं, धर्मा धर्मा संग भांडणं. पहिले हिंदू मुस्लिमाचे भांडणं व्हायचे, आता जाती जातीत भांडणं लावून राहिले, भावाभावात भांडणं लावून राहिले. विचार करा बरं तुम्ही. अबे सख्या सख्या भावाचेच, रक्ता रक्ताच्या भावाचेच तर भांडणं होते. हे आपल्या जाती जातीत बाटून राहिले. याचा विचार करा, मूर्ख आपण, मूर्ख आहे आपण. ह्या गोष्टी व्हिडिओ व्हायरल करतो, चांगले व्हिडिओ व्हायरल करत नाही. शेतकऱ्याबद्दल चांगले व्यक्तिमत्व कोणी बोलत असेल ते व्हिडिओ व्हायरल करत नाही. त्याला व्हिडिओ व्हायरल कसे करणार तुम्ही? खरं बोलते ना तो. आणि जे व्हिडिओ आपण करतो आणि त्याच्यामध्ये चुका होत राहते आपल्या, झाली चूक, ती व्हिडिओ व्हायरल करता, लोकायला दाखवता, लोकायला चुका दिसते, चांगलं दिसत नसते कधी. माणसाने किती काही चांगलं केलं, त्या माणसाने एखादी चूक केली, ती त्याला चूकच दिसन, ते चांगलेपणा दिसणार नाही. 90% जो चांगला करत असेल ते 90% दिसणार नाही त्याला, ते 10%ची चूकच दिसणार. असं असते दादा. हा जमाना खऱ्याचा नाही आहे, खोट्याचा आहे. त्या कारणामुळं भाऊ खरं बोलायला पुरत नाही. ह्या खऱ्याचा जमाना आहे आणि खरं बोलणं पण मारतो. माझ्या शेतकरीचे व्हिडिओ करतो, सपोर्ट करा ना, व्हायरल करत जा ना व्हिडिओ, पाहत जा ना. कारण जरांगेच्या मुळं मी फेमस झालो. लोक मला ओळखू लागले, तर कोणी ओळखीत नाही, मला कोणीच ओळखे नाही. जरांगे पाटील ह्या भावामुळं मी फेमस झालो. त्याचे मी आभार मानतो का माणसा, तुझ्यामुळं मी फेमस झालो, तुझ्यामुळं लोक मला ओळखू लागले, नाही तर ओळखी नाही म्हणले कोणी. कारण की मी जंगराटी माणूस, शेतकऱ्याला कोणी ओळखत नसते, पण जरांगे पाटीलमुळे मी ओळखायला लागलो.